शुभ सकाळ. तर तुम्हाला आज समजलंच असेल आज काय आहे. आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर तुम्हाला त्याच्या खूप खूप शुभेच्छा. दिवसाची सुरुवात छान अशी झालेली आहे. सकाळची सुरुवात झाली म्हणजे आपल्या रोजच्या कामांची पण सुरुवात झाली. सकाळीच पाणी येतं, त्यामुळे दहाच्या आतमध्ये सर्व कामं होऊन जातात. आणि आज काय आमचा दोघांचा उपवास असल्यामुळे फक्त दोघांसाठी नाश्ता करायचा होता, तो म्हणजे जीवनसाठी आणि त्यांच्या आजोबांसाठी. तर त्या दोघांसाठी चाय चपाती करून घेतली आणि बाकीची कामं करायला घेतली. आणि इथे सकाळी पार्सल आले बघा आता.
बघ बघ आईच्या वरती आलंय पार्सल. त्या पार्सल आलंय. आईचे काय
काय आहे ह्याच्यामध्ये?
आणि मला माहिती आहे तुम्हाला नक्की आवडणार आहे.
पैसाच आहे.
फेसवॉश आहे. तुला कसं माहिती आहे?
आवडलं ते काम करायचं, ते स्टिकर नाही आहे पण मग टाइम बरोबर.
हो.
तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण हो, तुम्हाला सुख शांती समृद्धी ऐश्वर्य लाभो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी, तर तुम्हाला त्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज आहे मंगळवार. खूप चांगला दिवस आहे, आज बाप्पाचा दिवस आहे. आजचे हे व्रत आहे ना, मला वाटते सगळेच जण करत असतील. म्हणजे जे नेहमी ज्या संकष्टी आपल्या येतात ते तर क-, काही जण नाही पकडत, पण ही जी अंगारकी संकष्टी जी सहा महिन्याने येते किंवा श्रावण महिन्यातली तर सर्वात म्हणजे चांगली शुभ मानली जाते, ती तर सर्वांनीच करावी. आणि खास करून मंदिरात जाऊन बाप्पाचं दर्शन पण घ्यावं. आता जीवन आणि जीवनची पप्पा दोघं जण मंदिरात गेले आहेत गणपतीच्या दर्शन घ्यायला. मला नाही येत आता आलं, आता तुम्ही दर्शन घेतलं म्हणजे मला भेटलं असंच आहे. तुम्ही जाऊन या आणि छान असं दर्शन घेऊन या. तर अजून आले नाहीत, येतील थोड्या वेळात. तोपर्यंत आता आमच्या दोघांचा तर का उपवास आहे, त्यामुळे आज आम्ही काहीच खाणार नाही आहोत. अ, एखादं फळ वगैरे खाल्लं तर, पण बाकी आम्ही काहीच खाणार नाही आहोत. तर जीवनसाठी मला खिचडी लावावी लागणार, कारण त्याचा तो उपवास नाही, तो लहान आहे अजून. तर तो आता त्याच्या जेवणाची तयारी करूया आणि संध्याकाळी अळूवड्या करायच्या आहेत, तर त्याची पण तयारी करूया. बेल वाजले म्हणजे दोघं जण आलेले आहेत.
काय आलं?
हे काय?
हा, पण हे काय आहे? हे काय काय आहे? हे काय आहे? हे काय आहे?
पिसो.
काय पियायचं? काय पियायचं? दर्शन केलं बाप्पाचं?
नाही.
नाही? तू मंदिरात गेलेलास ना?
नाही.
द-, नाही? ए, आपण नाही बोलतो.
तिला जाऊन आलो.
परत बोल.
मी मंदिरात जाऊन आलो.
बाप्पाचं दर्शन घेतलं?
बापाचं दर्शन घेतलं.
घेतलं.
आई, मी हात
हा हा
ठेवलं फुलं.
फुलं ठेवली, हार फुलं ठेवली. अरे वा.
आई, मी फुलं एक फुलं विसरले.
आ एक फुलं विसरली. हे बघा ना इथे काय केलंय. अरे यार, पाणी सर्व अंगावर उडून घेतलंय. ओढून आणायचा ना. हाय का पाणी?
मग.
येतोय येतोय. नारळ पाणी पिऊया आपण. तू घेतलं ना?
नाही.
नाही. आणि संध्याकाळी आपल्याला अळूवड्या बनवायच्या आहेत, तर त्याच्यासाठी मी आता प्रिपरेशन करून ठेवते, because संध्याकाळी खूप जास्त म्हणजे मोदक पण बनवायचे आहे, सर्व जेवण बनवायचं असतं, त्यामुळे वेळ नाही भेटणार. आणि आता जर आपण त्याला वाफवून ठेवलं ना अळूवड्याचं बॅटर, तर मग संध्याकाळी आपल्याला फ्राय करायला खूप इझी पडेल. आणि मग काय, आणि आजचा टायमिंग पण थोडा लवकर आहे, नऊ सतराचं काहीतरी टायमिंग आहे, त्यामुळे आपल्याला लवकर नैवेद्य दाखवायचं आहे बाप्पाला. एकदा काय बाप्पाला नैवेद्य दाखवला ना, मग आपण पण आपला उपवास सोडायला मग तयार असतो. त्यासाठी आता आपण अळूवड्या अळूवड्याची पानं आहेत ना, जी आमच्या सासूबाईंनी गावावरून पाठवली आहेत. जीवनचे आजोबा नुकतेच दोन दिवसापूर्वीच गावावरून आले, त्यांनी ते घेऊन आले. तर म्हटलं आज वार पण चांगला आहे आणि योग पण चांगला आहे, तर म्हटलं आज अळूवडे करूया. ही बघा, ही अशी मस्त अशी हिरवीगार पानं आहेत जी गावावरून आमच्या सासूबाईंनी पाठवली आहेत. त्याच्यात आपण छान अशा अळूवड्या करायच्या आहेत, मस्त हिरवीगार आहेत, एकदम भारी. त्यासाठी आता मी ते रेडी सर्व करून ठेवलं आहे, कोकमचं पाणी बनवून ठेवलं आहे, खोबरं किसायचं आहे, बाकी हे सगळे तयारी. हा पसारा बघा मी तसंच करून ठेवलेला आहे. चला तयारीला लागूया. काय काय
मला वरती आहे
काय
खायला.
खायला. हे बघा, हे आता अळूवडीचं वाटप मी रेडी केलं आहे.
आई आणि
याच्यामध्ये जास्त काही नाही आहे, आपलं ओलं खोबरं आहे, लसूण, हिरव्या मिरच्या, कढी कढीपत्ता, कोथिंबीर.
आई चालले चालले हे.
काय चांगलं आहे काय हे बघा, हे चांगलं आहे. जे मी कोकमचं पाणी बनवून ठेवलं आहे ना, ते बोलतो ते चांगलं आहे. हां, तर हे मी बोल बोलत होती ना वाटण, ह्यामध्ये मी हळद टाकली आहे, आपला जिरा टाकला आहे, धनाजीर पा धनाजिराची पावडर टाकली आहे. तुम्ही ध धनेजिरे पण वापरू शकता, मी जिरा पण एक्स्ट्रा वापरला ह्यामध्ये. कोथिंबीर आहे, हिरव्या मिरच्या आहेत, लसूण आहे, कढीपत्ता, ह्याचं हे छान असं वाटण मी बनवून ठेवलं आहे. आणि ओला खोबरा आपला मेन म्हणजे. तर आता जे हे वाटण आहे ना, ते आता आपल्याला ह्या पानांना छान लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला आता हे मी उडदाचं पीठ घेतलं आहे, इथे बेसनचं पीठ आहे. उडदाचं पीठाने ना खूप छान लागतं. तुम्ही ह्याच्यामध्ये उडदाचं पीठ, बेसनचं पीठ, परत तुम्ही ह्याच्यात तांदळाचं पीठ पण वापरू शकता. त्याच्याने पण छान असं कुरकुरीत खुसखुशीत अशा ह्या आपल्या अळूवड्या होतात.
आई, मला तिथं लावलं नाही.
कुणी टीका लावला नाही?
आजीने.
आजीने. मग जा पप्पांना सांग आता लावायला, जा पप्पांना सांग लावायला.
पप्पा.
म्हणजे ना आमच्याकडे दर मंगळवारी ना एक आजी आहे जी जोगवा बांध जोगवा मागायला येते, तर त्या अशा हळद कुंकू लावतात. त्याला पण लावलं होतं, पण त्याने ते पुसून टाकलं. आता परत तो बोलतो की आजीने मला टीका लावला नाही, तुम्हाला लाव. तर त्या आजी आता निघून गेले. दर मंगळवारी ते न चुकता येतात आणि त्यांना थोडे तांदूळ हा लावला होता तांदूळ थोडे, पण तांदूळ किंवा पैसे काही तुम्ही त्यांना दान करायचं. ते म्हणजे प्रत्येकाची श्रद्धा असते आणि मी त्यांना दरवेळी देते. तर तर तो तेच बोलतो की तुम्हाला टीका लावलं नाही, तुला लावलेलं आहे, तू मला लाव आता परत. तर पप्पाकडे पाठवले आता. तर अळूवडीची ना पूर्ण रेसिपी आपल्या चॅनल चॅनलवर आधी अपलोड केलेली आहे, खूप जुना व्हिडिओ आहे तो, तो तुम्ही जाऊन बघू शकता. तर आता मी का तुम्हाला ही पूर्ण रेसिपी दाखवत नाही, पटापट लवकर तयारी करून घेते. मला जीवनची जीवनची खिचडी पण लावायची आहे, त्याला भरवायचं पण आहे. त्याच्यानंतर बाकीचे पण कामं पेंडिंग आहेत माझी, ती करायची आहेत. चला मग हे पटापट रेडी करून घेते सर्व. आणि ही पाच पानांची आपली अळूवडी बघा रेडी झालेली आहे, किती छान दिसत आहे. पाणी तापायला ठेवलंय, आता हिला आपण वाफवायला ठेवूया. चाळणीला तेल लावून मगाशीच ठेवलंय मी. आणि पाणी पण बघा छान तापलंय. आणि जीवन रडतोय,
मला बाजून दे ना बाबाने.
काय देऊ?
बाबाने बाजून दे ना.
जीवनचे पप्पा ना काही कामासाठी खाली गेले होते म्हणून जीवन रडत होता. ठीक आहे असं. आता आपला हा रोल तयार झालेला आहे. आता हा तयार रोल आहे ना आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं मध्यम आचेवर वाफवून घ्यायचा आहे. जीवन आणि बाहेर बघू शकता किती कडाक्याचं ऊन पडलंय. असं वाटतच नाही की हा पावसाळी सीझन चालू आहे, खूप बेकार ऊन आहे. आणि आता संध्याकाळचे सहा वाजले, जेवणाला सुरुवात करेन की आज उपवासाचं सर्व जेवण बनवायचं आहे. कुकर लावून घेतले भाताची. आता इथे मी भाजी वाटाण्याची भाजी भाजी करून घेते, भाजी फोडणीला घालूया. भात झाला की मग डाळ लावता येईल. बाकीची तयारी चालू आहे इथे. चला पटापट जेवण करून घेऊया.
आई काय करतेस?
काय नाही, डाळ फोडणीला देते.
आई मोदक
हा मोदक अजून टाइम आहे मोदक करायला. आणि ही तेलाची पिशवी ते नितळत ठेवलेली आहे.
अजून काय नाही.
आपला जुगाड, तेल वाया नाही घालवायचं एक बूंद पण. आणि इथे आता डाळ फोडणीला देते, भाजी दिली फोडणीला. जीवन आमच्या मोदकाची वाट बघते, बरोबर ना?
आई उचलून दे ना.
हा घेते ना उचलून, थांब जरा, फोडणी घालते आणि मग घेते उचलून.
आई उचलून दे ना.
हा घेते. कशामध्ये? त्याच्यामध्ये डाळ आहे, डाळ फोडणीला देते.
जातो.
दाखव दाखव दाखव. लाल
हा
गोडी डाळ किती तिखट डाळ?
दोन्ही दार.
गोडी डाळ, गोडी डाळ. ठीक आहे, मी करते.
आई पिती लावतो.
पिठी भात उद्या करूया. पिठी भात उद्या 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 नक्की.
नको. आई मला नीट बसव.
हम्म ग्रिलमध्ये नको बाबा, मग हवा येणार ना, मग गॅस जाणार.
मला मला नीट बसू ना.
ठीक आहे, ग्रिलमध्ये बस जा जा. आ ग्रिलमध्ये बसायचं आहे. ग्रिलमध्ये बसून बस फ्रीजवरची सगळी भांडी इकडे तिकडे करायची, बस रापायचं.
आई मला येते ना.
आता मी इथे खोबरं किसते, बाकी इथे कुकर जेवण अर्ध चालू आहे. ते बघा आमचे मिस्टर मदत करतायत मोदक बनवायला, आणि जीवन इथे
खातोय.
खातोय गुळ, म्हणजे गुळ कापून देतात, तेवढी थोडी हेल्प, कारण की आता पावणे सात झाले आहेत. पटापट केले तर लवकर होते. म्हणजे मी आधी खोबरं किसून घेते आणि ते गुळ बारीक करते. आणि आपली डाळ शिजते, वाटाणे जरा शिजायला वेळ लागतो, कुकरमध्ये शिजवले तर जास्त दही होतं. अच्छा आली आली डाळ झाली आपली. अजून पाहिजे पाहिजे अजून थोडा. चला त्यांना त्यांचं काम करूया, आपण आपलं काम फते करूया. आणि आपलं तर मोदकाचं जे सारण आहे हे रेडी करून झालेलं आहे. सारण करायला जास्त वेळ लागत नाही. आता आपल्याला फक्त मोदक तयार करून घ्यायचे. मोदकाचं सारण रेडी झालंय. आता आपण पाणी गरम करायला ठेवूया पीठ मळण्यासाठी. मोदकाचं जे पीठ आहे ना मळण्यासाठी थोडं पाणी गरम करून घेऊया. पीठ काढून ठेवलंय मी, जीवनने बघा चमचे वगैरे टाकून सगळं रेडी करून ठेवलंय. बस पाणी तापलं झालं, मोदकच बाकी राहिले. आणि आपण ज्या अळूवड्या केल्या होत्या त्या फ्राय करायच्या, मग झालं आपलं जेवण.
बघा इकडे मोदकांचं प्रिपरेशन चालू आहे.
गरम गरम
गरम गरम पाणी पिठामध्ये मळण्यासाठी.
तिच्यामध्ये गरम पाणी गरम
तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ आहे.
जीवन नो,
आणि जीवनचं बघा काय चाललंय, बघा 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 बघा.
हे नेहमीच आहे जीवनचं,
हे बघा इथे ठेवलंय सारण, ते घेऊन पळालंय. हा बघ, हा बघा, हे काय रे.
पण आमच्या जीवनचं नेहमीच आहे. मोदक करताना तो सारण असं चोरून चोरून खात असतो.
हा.
हे बघा एवढे मोदक झालेत आपले, म्हणजे आता होतच आले थोडे बाकी. आणि जीवनने बघा काय कलाकृती करून ठेवली इथे, पिठाची गोळे केलेले त्याचे पुऱ्या करून ठेवले.
एकवीस झालेत का?
एकवीस पेक्षा जास्त झाले, मोजायचे नसतात पण झाले.
अच्छा अच्छा ठीक आहे, ओके. निदान एकवीस तरी होऊ देत, कारण बघा पुरण अर्ध त्यांनीच खाल्लं असं मला वाटतंय जेवण येऊन. हा बघा बघतोय, हा बघा परत आलाय, बघा बघा हात मारायला, हा बघा.
जीवनच खाल्लंय. मोदक बाबू उकडायचे बाकी आहे. जीवनला आमच्या मोदक खूप जास्त आवडतात. नो जीवन.
चला आता मी जर ना मोबाईल नाही ठेवला तर हा सगळा खाऊन टाकेल.
आणि तर फायनली आपले हे मोदक झालेले आहेत, बघू शकता तुम्ही.
ठेवतो.
पाणी पण मी इथे गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी जरा तापलं ना तर आपण हे मोदक ठेवणार आहोत. आणि इथे मी आता अळूवड्या ज्या आपण दुपारी करून ठेवल्या होत्या त्याचं बॅटर सगळं रेडी करून ठेवलं होतं. आता या मस्त कट करायच्या आहेत आणि मस्त अशा फ्राय करून घ्यायच्या आपल्याला. आणि आपलं पाणी आलेलं आहे, पाणी भरून घ्यायचं आधी. आधी आपण हे मोदक ठेवूया. छान असे मोदक झाले. जीवनने थोडे थोडे त्याचे आता जाऊ दे, लहान मुलं असले ना घरात की थोडं काही ना काही होतच असतं. बाप्पा त्या गोष्टी सांभाळून नक्की घेतो, कारण मुलं ही देवाघरची फुलं असतात, त्यामुळे बाप्पा नक्की सांभाळून घेईल त्या गोष्टीला. चला मोदक तर चांगले उकडू द्या. आता दहा दहा पंधरा मिनिटं झाली की आपण बघूया आपले मोदक. तोपर्यंत अळूवड्या फ्राय करून घेऊया. आधी पाणी आलं ते भरून घेते. आणि बघा अळूवड्या आपण कापून घेतलेले आहेत, हे बघा छान दिसत आहेत ना. चला आता पटापट आपण तळून घेऊया त्यांना. जोपर्यंत आपले मोदक होत आहेत उकळून तोपर्यंत आपण आपल्या अळूवड्या मस्त असं तळून घेऊया. जास्त वेळ लागत नाही यांना, तेल तापलं असेल ना पटकन होईल. आणि इथे काय चालू आहे, जीवन इथं टीव्ही चालू आहे, जीवन खेळ.
आई मला दिने बसना मला दिने बसा
काय काय सारखं ट्रेन मध्ये आता रात्र झाली, आता काय बसायचंय.
दिने बसना.
नको
नीने बसना.
जीवनच आहे ना असं सारखं उचलून घे, जेलमध्ये बस, आई हे दाखव, आई ते दाखव. जसजशी मुलं मोठी होतात ना यांचे प्रश्न पण खूप वाढत जातात आणि यासाठी आपण तयार असलं पाहिजे आतापासून.
आई मला नीने बसना. आई मला नीने बसा.
चला अळूवड्या फ्राय करते, करपून जातील याच्या नादात. हो ना, तुला आवडते
नाही.
खाणार हो ना अळूवडी.
आई याचं काय आहे? दे ना. मला दे ना.
फायनली आपल्या अळूवड्या झालेल्या आहेत. हा हा आणि मोदक पण झालेले आहेत.
कचरा काढायला पाहिजे.
आणि जीवन इथे काहीतरी विचारतोय, काय विचारतो?
मला मोदक दे ना.
मोदक हवेत ना, देणार देणार, आधी बाप्पाला देऊया मग तुला देऊया, ठीक आहे. छान अशा अळूवड्या मस्त कुरकुर.
स्वामी समर्थ.
हा श्री स्वामी समर्थ. <laughs> सगळं झालंय आता. हा पसारा खरंच हा काय कमी होत नाही. एकदा घासून झाले, हा दुसऱ्यांदा, आणि आता हा परत जेवण झाल्यावर हा तिसऱ्यांदा होणार आहे. कठीण आहे बाबा <laughs> होतच. चला कचरा वगैरे काढून घेऊया, भांडी वगैरे घासून घेऊया आणि मग बाप्पाला नैवेद्य दाखवतो. आणि इथे बघा आता बाप्पाला नैवेद्य दाखवते.
मी जातोय.
आणि हो हो नैवेद्य दाखवते.
मी मोदक खातोय.
मोदक नंतर जीवन तुला देणार मोदक.
थांब दोन.
आधी देव बाप्पाला ठेवू दे.
हो
खरं?
झाला आजचा दिवस पण आता इथे संपेल. नैवेद्य वगैरे आपण दाखवून घेऊया बाप्पाला. बाप्पाची पूजा वगैरे करून झालेली आहे.
आणि आपले मोदक.
आपले मोदक. आता बाबू काय बाबू काय करतोय?
काय हे
आता मिरचीची पण मिरची
बाबाय.
पपई?
आहे, टोमॅटो आहे, काकडी आहे, चिबूड आहे, रताळी आहे आणि कंदमुळे बरीच आहेत.
हे काय आहे? मलाई. हा हा खा जा.
बोरकेन आहे, टकी आहे,
जेवण खाऊन तर झालेलं आहे.
परत काही करूया, कारण सगळं आहे.
आता हा भांड्यांचा पसारा उचलायचा आहे.
म्हणजे आज दुपारचा एक वारच झाला आपला काम करता.
कामं म्हणजे सकाळपासून ते रात्रीपर्यंत कितीही कामं करा, कामं काही संपत नाहीत.
नारळ लावायला
अजून सगळं झाडू पोता वगैरे सगळं करायचं बाकी आहे.
एकदा लावत ना डायरेक्टच लावू.
एक काम संपतं नंतर दुसरी कामं वाढतच असतात आपली. दिवस संपलाय, रात्र झाली आहे, रात्रीचे आता साडेदहा वाजून गेले, पण कामं काही संपत नाही.
तर मी नारळाचा प्लेट दिलेला आहे, प्लास्टर नाही कॅमेरा आहे
भांड्यांचा पसारा आहे, वाट बघतोय.
चला आता हे नारळ आणले ते
आता आता चालले सासरबुवा, जेवतायत ते. त्यांचं जेवण वगैरे झाले की भांडी घासणार, त्याच्यानंतर मग झाडू पोता, मग अंथरूण आणि मग झोपणार.
वरती मस्त एकदम शेतात चालू आहे.
आजचा दिवस संपलाय आणि आजचा व्हिडिओ पण संपलाय.
नाचणी वगैरे पण आपली यावेळी नाचणी आहे, शेती नाही.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत पुन्हा एकदा.
क्लायमेट असं झालंय, पाऊस जोरात येईल.
तोपर्यंत Bye bye.